ऐसे झाले, जीवना लागी ऐसे झाले, संत पाऊल देखिले. ओघ जान्हवीचा आला, स्नान घडले पतिताला. शिवहर शिवहर. पंचानन भूतान पंचाक्षरमनुपमं पंचसूत्रैकते वंदे पंचाचार्यं जगद्गुरु. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगा तं धर्मचारिणी शंभो प्रणमामि परं शिवं. त्रैलोक्य संपदालेख्य समूलेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. अमृतार्थ प्रपन्नानां व्यास विद्या प्रदायिनी अहर्निशं वंदे तामिशामनर्मं तामिशामनर्मं. नमस्कार माझा श्रुती लहान थोरा.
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 नारी आणि नरा सर्व याती.
नारी आणि नरा सर्व याती.
नमस्कार माझा श्रुती लहान थोरा, नारी आणि नरा सर्व याती. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, शाश्वत वैभवाचा स्वामी आशुतोष भगवान शिव परमात्मा याला अनंत अनंत प्रणिपात करून, वीरशैव धर्माचे संस्थापक जगदादी जगरेणुकादी पंचाचार्य, बसवादी प्रमदगण मन्मथादी संत, या अखिल मानव जातीच्या उद्धाराकरता ज्यांनी आपलं समूळ आयुष्य चंदनासारखं झिजवले असे असणारे महान तपस्वी, शतायुषी वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर सद्गुरू शिवलिंग शिवाचार्यजी महाराज अमोदपूरकर यांचे चरण हृदय मंदिरामध्ये स्मरण करून, गावातील ग्रामदैवत भगवान सोमेश्वराला अनंत अनंत प्रणिपात करून, सोमेश्वर भगवंताच्या षष्ठी वर्धापन दिनानिमित्तानं चालत असणारा अखंड शिवनाम यज्ञ, या अखंड शिवनाम यज्ञामधला आजचा हा उपांत्य दिवस आहे. पूजेचं कीर्तन, या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग वीरशैव संत परंपरेतील लिंगायत संप्रदायाचे गाढे अभ्यासक शिवसंत जीवन प्रभू महाराज प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून माऊली आपली अनुभूती व्यक्त करतात. अभंग ही अनुभूती आहे, त्यातल्या त्यात अनुभूती सांगतात. शिवहर
शिवार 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 शिवार
अभंग ही अनुभूती आहे. अभंग या शब्दाचा अर्थ आहे ज्यामध्ये अनुभूती आहे त्याला अभंग म्हणतात. पण अभंगामध्ये आणखीन अनुभूती मी सांगितलं, थोडं ऐकायला वेगळं वाटतं. माऊली अभंगातून स्वतःची अनुभूती सांगतात, ज्यामुळे माझ्या जीवनामध्ये प्राप्ती झाली आनंदाची, कोणाच्या दर्शनाने, त्या दर्शनाचं महत्व सांगतात. आणि मानवी आणि हा दिवस असा उपांती असल्यामुळं एकतर या दिवशी मागणीचा अभंग असावा, नाहीतर संतांचं जीवन काय आहे याविषयीचं चिंतन असावं. म्हणून सेवेकरता निवडलेला अभंग संत जीवन आणि मानवी जीवनामध्ये काय प्राप्त झालं संतांच्या दर्शनाने त्याविषयीचं चिंतनही असा असणारा अभंग आहे जीवन प्रभू महाराजाचा. माऊली हे बीडचे रहिवासी आहेत आणि मारवाडी समाजामधले आहेत, ज्यांच्याकडे गडगंज श्रीमंती आहे. घरी 400-500 एकर जमीन आहे आणि सोन्या चांदीचं दुकान त्या काळी आहे 16व्या शतकामध्ये. मन्मथ माऊली समकालीन संत आहे आणि एवढी गडगंज श्रीमंती असतानाही समाधान मात्र महाराजांकडे नाही. काही नाही, समाधान नाही, जे की तुम्हा आम्हाकडे आजही नाही. पण माऊलीकडे हे समाधान नसल्यामुळं गावोगावी देव हुडकीत फिरावे लागतात. आपल्यालाही तेच आहे. सगळ्या गोष्टी आपल्याकडे आज आहेत, खायला प्यायला कपडा लत्ता जमीन जुमला गाडी बंगला, सगळ्या गोष्टी असूनही फिरावं लागते. हे दुर्दैव आहे. नसतं फिरावं लागत नाही, देव हुडकीत फिरावे लागतात, महाराज हुडकीत फिरावे लागतात. हे जीवनातलं पाप आहे, त्याला समाधान मिळत नाही. आणि समाधान मिळत नसल्यामुळं नित्य नवीन रोज देव हुडकावा लागतो आणि नित्य नवीन महाराजाच्या दर्शनाला जावं वाटते. कोणाच्या पाया पडल्यामुळं समाधान मिळेल ही अपेक्षा लोकांची आहे. आणि जगामध्ये असं जर कोणाच्या पाया पडल्यानं समाधान मिळत असतं तर किती सोपं झालं असतं. मोठमोठाले राजे ज्यांच्या पाया पडल्याने समाधान मिळालं असतं तर त्या लोकांना घरातच आणून ठेवले असतं. असं होऊ शकत नाही. समाधान हे अंतःकरणाच्या प्रवृत्तीमध्ये बदल झाल्यानंतर मिळतंय, दर्शनामुळे नाही. आणि माऊलीच्या एवढी श्रीमंती असताना माऊली असमाधानी आहेत. येणाऱ्या माणसांना विचारतात, एवढी श्रीमंती आहे मात्र मन समाधानी नाही, मन आनंदी नाही. काय आनंदी नाही? मन. आणि मन आनंदी करेल असं विज्ञानाने शोध लावला नाही. हे विज्ञानाचं अपयश आहे. विज्ञान रोज नित्य नवीन वस्तू जन्माला घाली, मात्र आनंद हुडकिणार.
रोज व्हरायटी आहेत नवीन बदलून. वास्तुशास्त्रामध्ये, तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये, कपड्याच्या बाबतीमध्ये रोज रोज नवीन शोध लागतात, रोज नवीन बांधकाम येतात, रोज नवीन शोध लागलेला आहे. साता समुद्राच्या पलीकडला माणूस आज आपण इंटरनेटच्या माध्यमातून पाहत आहोत. एवढं पाहूनही आम्ही समाधानी नाही, आपलं मन आनंदी नाही. आणि मन आनंदी करण्याकरता फिरतात ते संत. आणि जीवन प्रभू महाराज म्हणाले, लोक म्हणायचे तुम्हाला काय कमी आहे, एवढं सगळं आहे. त्यांनी म्हणायचे बकळ आमच्या घरी जळना गेले हो, पण काय करावं, समाधान नाही, आनंद नाही. आपण बी म्हणताव ना, आपण विचारलं कस काय आता बरं आहे ना, लेकरे बाळ नोकरी लागले, सुना नोकरदार भेटल्या, आता बरं चला नाही पहिल्यापेक्षा, कशाचं बरं, उभं म्हणायचं बरं आहे का, म्हणजे आणखीन एक कुठेतरी हेडगा लागलाय, म्हणजे समाधान नाही, आनंदी नाही, फिरावं लागतं. आणि माऊलीचं तेच म्हणणं आहे. आलेल्या लोकांना म्हणतात तुमच्याकडे सोन्याचं दुकान त्या काळी आणि किती आनंदी आहात तुम्ही. लोक म्हणतात, त्यांनी म्हणतात आनंदी नाही बाबा, कोणता महाराज असलं तर सांगा तुमच्याकडे, मला त्यांच्याकडे आल्यानंतर आनंद मिळतोय का बघू द्या. कोण म्हणाले? जीवन प्रभू. आणि महाराजांनी अनेक महाराजांचं दर्शन घेतलं, मात्र समाधान मिळालं, आनंद मिळाला नाही. आणि एक कळंबचा या ठिकाणी एक गिराईक त्यांच्याकडे आलं, ग्राहक एक कळंबचा रहिवासी होता आणि ते महाराजांकडे आलं सोनं घेण्याकरता. आणि त्यांनी महाराज सहज म्हणाले, काय आपा बरं आहे का तुमचं, काय चाले काय नाही, तुम्हाला कसं आहे? महाराज भरपूर आमच्याकडे आनंद आहे, जमीन जायदाद सगळ्या गोष्टी आहेत, पण आमचं मन समाधानी नाही हो, काय करावं सांगा, मन आनंदी नाही. त्यांनी म्हणाले बाबा कोण तुमच्या इकडे एखादा महाराज आहे का, आम्हाला बरंच पडना गेले, घरात सुखच लागना गेले, सांगा बरं. त्यांनी म्हणले आमच्याकडे महाराज काही नाही बाबा, एक पोरगा आहे म्हणले. मी अनुभूती सांगालो माझी म्हणलं. ती गिराईक काय म्हणाले, मी माझी आमच्याकडे एक पोरगा आहे आणि त्यांनी कळंब ते शिखर शिंगणापूरला पदयात्रा काढली आणि त्याच्या पदयात्रेमध्ये गेल्यापासून, त्यांच्या पदयात्रेमध्ये गेल्यापासून मला थोडं बरं वाटायला. मी बी बक्कळ जणांच्या पाया पडून आलो, पण काही मेळ लागला नाही. पण त्याच्या पदयात्रेत गेल्यापासून थोडं मजात बदल झालाय. असं कोण म्हणाले? गिराईक म्हणायला लागलं. ते गिराईक म्हणायला लागलं. म्हणल्याच्या नंतर तिला थोडस डोक्याला लागलं जीवन प्रभूच्या. त्यांनी म्हणले म्हणे तेवढा पैसा देऊ त्याला, त्या महाराजांना म्हणे तेवढा पैसा देऊ, पण त्यांनी आम्हाला आनंद दाखवावा. कोण म्हणाले? जीवन प्रभू. आणि खरंच तात्काळ निघतात त्या गिराईकाबरोबर, गिराईकासोबत. कुठं?
कळमकडे. आणि गेल्याबरोबर तिथं असा लहानसा मुलगा आहे ज्याचं वय महाराज असं असणार 20, 21, 22 वर्षाचा आहे. आणि त्या उमत्या मुलाचे पाय धरतात आणि त्यांना म्हणतात, काही करा, मला एखादा नारळ द्या, मला एखादा भस्म द्या, मला एखादा रुद्राक्ष द्या, त्याच्यामुळे आमचं बरं होईल घरात. आपण बी म्हणतो ना महाराज काहीतरी दोरा गंडी द्या म्हणजे बरं पडेल आमच्या घरामध्ये. एखादी तसं त्यांनी म्हणले, दोरा गंडी नारळ देणाऱ्यातला मी नाही, दोरा आणि गंडी देणाऱ्यातला मी नाही, आणि दोरा आणि गंडीनी समाधान मिळत नाही. एकाने मग महाराज तुमचे पाय सोडणार नाही, काही करा पण माझ्या जीवनात आनंद द्या. कोण म्हणालाय? जीवन नावाचा साधक म्हणालाय. माऊलीचे पाय धरलेत मन्मथ माऊलीचे. मन्मथ माऊली म्हणाले, अरे आनंद माझ्याजवळ नाही आहे. त्यांनी म्हणले, त्या व्यक्तीने सांगितलं तुमच्याजवळ आनंद आहे. त्यांनी म्हणले माझ्याजवळ आनंद नाही, तुमच्या जवळ आनंद आहे, तुमच्या हृदयामध्ये आनंद आहे, बाहेर काय हुडकीत फिरलात त्याला. माऊली त्यावेळेस म्हणतात त्या लोकांना,
वृत्ती पालटोनी जाय.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, पण आनंद म्हणालोय. वृत्ती आता तिथंच आहे. माऊली खूप सुंदर सांगतात, प्रमाण अगदी योग्य आहे. महादेव प्रभू म्हणतात, समाधान जर मिळवायचं असेल तर वृत्तीमध्ये बदल करा. संकल्प या शब्दाचा अर्थ आहे विचार. चांगला विचार केला की आचार चांगला घडतो आणि चांगल्या आचाराने केलेले कर्म हे सुंदर घडतात आणि सुंदर कर्म जीवाला आनंद देतात. कोणाला? जीवाला. ऐका नाही, ह्या लबाड लोकायला आनंद नाही बरं का. हे कोण लबाड? हे इंद्रिय लबाड आहेत, हे कधीच आनंदी होत नाहीत. आजचा नाश्ता खा, कालचा नाश्ता खालाव तुम्ही, बरोबर? हो, तुम्ही म्हणणार कालच्या पेक्षा आजचा थोडा फिसकला जरा, लई वेळ पोहे भिजू घातले हे, म्हणजे ह्यांना थोडे पोहे बारीक झालेले वाटले. हे कोण काम केलं ह्याच्या? डोळ्यानं केलं. डोळ्यानं म्हणले ना पोहे गिजगुळा केले सगळे. कोण काम केले? डोळ्यांनी. म्हणजे हे इंद्रिय जे आहेत ना, हे लबाड आहेत हे लोक. आणि ह्या लोकांनीच माणसाला पुर्तगारीत घातले. माऊली सारख्या ना, माऊलीला प्रश्न केला, तुम्हाला जगामध्ये महाराज म्हणाले मला कोणाचीच भीती नाही, देवा मला जे माझे जे शत्रू आहेत त्यांना लांब ठेव माझ्यापासून. कोणाला? हे यांनी लोकांनी वाटोळ केले. जगामध्ये आपलं वाटोळ करेल देव सुद्धा आपलं वाटोळ करू शकत नाही. कोण? देव सुद्धा. हो, कोणी वाटोळ करत नाही. आपलं वाटोळ करणारे आपण आहोत बर का, संत म्हणतात, मी म्हणत नाही. आणि आपलं चांगलं करणारे आपण आहोत. कोणी चांगलं करीत नाही. कोणाच्या पाया पडा, कोण्या गंगत बुचकळी मारा, चांगलं होत नाही.
भरपूर लोक आंघोळ्या करून जर लोक चांगले होत असले तर तुडून आलेच नसते ना. हृदयामध्ये वाईट विचार काढण्याकरता हृदयातला जगामध्ये एकही साधन नाही, एकही नाही. एक गुरुमंत्र सोडला तर वाईट विचार हृदयामधला किती वेळ पूजा करा, किती बी कीर्तन करीत बोंबलत फिरा, वाईट विचार निघते का? नाही निघत. किती बी भजन करा रात्रंदिवस, वाईट विचार हे फिचकली चालत आपसोर म्हणाले फिसकालाय तिचं हे विचार आहे, आनंद नाही, तुटून जाते म्हणाला तिथल्या तिथंच. ते भजन आहे, सगळ्या गोष्टीत असंच घडते. म्हणून हे साधन जे आहेत ना, कोणत्या साधनाने विकार जात नाहीत शरीरातले. विकार जाण्याकरता एक आहे, त्याला म्हणतात गुरुमंत्र. आणि ती गुरुमंत्र सतत घोकला की त्याला आता मंत्र म्हणत नाही, त्याला म्हणतात नाम. काय म्हणतात? आणि त्या नामाने काय हृदयात निर्माण होईल? प्रेम. मी म्हणत नाही, माऊली म्हणतात. काय म्हणतात? घेता नाम अमृत ध्वनी,
घेता नाम अमृत ध्वनी,
नाम या शब्दाचा अर्थ आहे गुरुमंत्र सतत घोकणं, त्याला नाम म्हणतात. आणि नामामुळे हृदयातले विकार जळून जातात. इथं नामयज्ञ आहे म्हणून बसल्या जाग्यावर लोक तुम्हाला केळाचे डझन आणून द्याले, पोळे आणून द्याले, आणि तुम्ही घरी तक्रार जरी केला, केला नाहीस का पोळे, दम कसा पडला गेलाय. प्रेम संपत. आणि प्रेम हे पैसे देऊन निर्माण करता येत नाही अशी गोष्ट आहे. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सगळ्यांना 10-10 हजार 5-5 हजार दिले सगळीकडे, आमच्याकडे तुमच्याकडे, काही सांगायची गरज नाही. आणि आपण मग त्याच्या त्यांनी म्हणले काही नाही, आमच्या मागं थोडस या, सभेला गर्दी करा आमच्या, काय हरकत नाही. घेतले 10,000 रुपये. कुठेवर गेला असेल त्याच्या मागं थोडस त्याच्या मागं चल्यावणी केला, एका हात लाट चिरला, जाऊ द्या मरू द्या म्हणले. लोक म्हणले तेवढे पैसे घे, पैसे दे, त्याचा काय उपकार. काल मी तिकडे तेलंगणामध्ये कीर्तनाला गेलो होतो, तिकडे महिला मंडळाला फुकट आहे एसटीला, 4 गडी चढले की 25 बाया एकदाच एका असं तिकीट. मग मी त्यांना म्हणलं काय तुमचं नंबर एक आहे गडे म्हणलं, बाजाराला फुगट याचं सगळं, किती आनंद आहे तुमचा. कशाचा आनंद म्हणले, कडूच्यानं फुगट तिकीट केले, पण तेलाचे भाव हे काय कमी वाढून ठेवले.
म्हणजे एखाद्या राजाने तुम्हाला योजना जरी दिल्या तर तुम्ही त्याला चांगलं म्हणत नाहीत, त्याच्यावर प्रेम करत नाही. दुर्भाग्य. मग साधन आणि किती जरी प्रेम करा, आपल्या जवळचा पैसा कमी झाला की लगेच काय होतंय आपल्याला? फ्यूज उडते आपलं लगेच. मास्तराची पगार अर्धी अर्धी झाल्याबरोबर त्याची बायको म्हणते, तुम्हाला अक्कल नाही, गप बसा. है का नाही? कोणाचीही राहू द्या, नांगर हातामधला सुटला की त्याची बायको म्हणते, तुम्हाला सुधारणा गेले किदा सांगाले, गप बसा. म्हणजे तुमच्या येण्याचं इन्कम कमी झालं की लोक तुमची किंमत शून्य करतात. म्हणून प्रेम हे पैसे देऊन उपलब्ध करता येत नाही, हे वास्तव आहे. म्हणून माऊली म्हणतात, प्रेम हे गुरुमंत्र सतत घोकला की त्या मंत्राला नाम म्हणतात आणि ते नाम हृदयामध्ये प्रेमाला जन्माला घालते आणि प्रेम आनंदाला पात्र. ज्याच्या हृदयात प्रेम आहे त्याचं अंतःकरण निर्मळ आहे, ज्याचं अंतःकरण निर्मळ आहे त्याचा विचार चांगला आहे, ज्याचा विचार चांगला आहे त्याचं कार्य सुंदर आहे आणि ज्याचं कार्य सुंदर आहे त्याला लोक डोक्यावर घेतात आणि त्याला शाश्वत आनंद मिळतो. आपला आनंद किती दिवस? हो, किती दिवस कीर्तन चांगलं होईल? 15 वर्षे, 20 वर्षे. 20 वर्षाच्या नंतर लोक उगा झाले वर्षाचे, बंद करा. लई दिवस नाही चालणार. मात्र अनुभूती आनंद संतांचा, कीर्तन करणारा बदलेल, मरून जाईल, अभंग नाही बदलणार. अनुभूती आहे, हे अनुभवलेलं ज्ञान आहे, उगं नाही आलं हे. कीर्तन करणं अभ्यास आहे आणि मनस्थिती सुधारायची असेल तर अभंग पाठ करावे लागतील, परमरस्यातल्या ओव्या पाठ कराव्या लागत्या, स्वयंप्रकाश वाचवावं लागेल, गुरुगीता वाचवावी लागेल. परिस्थिती कीर्तनाने सुधरेल, भजनाने सुधरेल, मात्र मनस्थिती नाही सुधारणार. आणि मनस्थितीचा अभ्यास करतात त्याला संत म्हणतात. शिवहर.
शिवार, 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 शिवार.
आणि आजही समाजाची मनस्थिती अतिशय खालावलेली आहे. मनस्थितीच बराबर नाही. सगळं आहे घरामध्ये, पण माणसं माणसांना नीट बोलत नाहीत. सगळं आहे, काय कमी आहे? तरी माणसांच्या माणसाबद्दल तक्रारी आहे. का असं का होतंय? माणसं माणसांना सपादून घेत नाहीत, याचा अर्थ त्यांची मनस्थिती बराबर नाही. मनस्थिती बराबर होण्याकरता संतांकडे जावं लागेल. जगामध्ये तीन लोकांना सोडून कोणाच्या पाया पडायच्या नाही आणि ही भारतीय संस्कृती सांगते. मातृदेव भव, पितृदेव भव, अतिथी देव भव, आचार्य देव भव आणि देवो देवो देव भव. देवाचा नंबर किती नंबरला आहे? 5 नंबरला. किती नंबरला? 5 नंबरला देवाचा नंबर लागला. आधी कोणाचा लागलाय? मातृदेव भव, पितृदेव त्या दोन्हीकडे तर लक्षच नाही चंद्रकलाचं. महादेवावर पाणी घाला. कोण घाल म्हणलं तुला? घालू नका असं नाही, मात्र घरातल्या माणसांना सपादून घ्या आणि नंतर देव आहे. आपले आई वडील आणि जगातला चोरी जरी करणारा वडील असला, व्यसनी जरी वडील असला, तर त्याला वाटत नाही आपल्या मुलानं व्यसन करावं, आपल्यासारखंच वाईट वागावं असं वाटत नाही. त्याला वाटतंय माझ्या मुलाला सन्मान मिळावा.